प्रेमविवाह केल्यानं मुलीवर कुटुंबाचा हल्ला, राहुरी तालुक्यातील धक्कादायक घटना. राहुरी तालुक्यातील कात्रड इथं एका तरुणीनं आई-वडिलांच्या इच्छेविरुद्ध प्रेमविवाह केल्याच्या रागातून तिच्यावरच जीवघेणा हल्ला करण्यात आला. ही घटना एक एप्रिल रोजी दुपारी घडली. प्रेमविवाहामुळे आई-वडिलांचा संताप. समृद्धी केतन घुंगरकर, वय वर्ष अठरा, राहणार कात्रड, हिनं सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी केतन घुंगरकर याच्याशी प्रेमविवाह केला. मात्र हा विवाह तिच्या आई-वडिलांना मान्य नव्हता. एक एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता समृद्धी सासरी असताना तिचे आई आणि वडील इतर आरोपी तिथं पोहोचले. त्यांनी समृद्धीला शिवीगाळ करत चाकून वार केले आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. समृद्धीच्या वडिलांनी तिला ठार मारण्याची किंवा आत्महत्या करण्याची धमकी दिली. त्यासोबतच इतर आरोपींनी तिला दमदाटी केली. घटनेनंतर समृद्धी घुंगरकर हिनं राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली. त्यावरून ज्योती गोरक्षनाथ गांधले, गोरक्षनाथ मच्छिंद्र गांधले, विजय अण्णासाहेब तांबे, प्रतीक विजय तांबे, एकनाथ देवराव कांडेकर, सर्व राहणार कात्रड, तालुका राहुरी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. India news R seven, Rajendra Unde.